कांद्याला हमीभाव मिळावा, शेतकऱ्याला दिवसा वीज मिळावी, वीज बिल माफ करावे, वीज तोड थांबवावी, शेतमालाला आधारभूत किंमत मिळावी यासह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पार्टी व जनता दल सेक्युलर व मित्र पक्षाच्या वतीने पुणे-नगर महामार्गावर शिरूरजवळ न्हावरा फाटा येथे केंद्र शासन व maharashtra शासनाचा निषेध करत महामार्गावर कांदे टाकून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी न्हावरा फाटा येथे पुणे-नगर रस्ता काही काळासाठी आंदोलकांनी अडवून धरला होता. काही काळ वाहतूक खोळंबली होती. दरम्यान शिरूर नायब तहसीलदार महेश काळगावकर यांनी आंदोलनस्थळी भेट देत निवेदन स्वीकारले. त्यानंतर वाहतुकीसाठी रस्ता मोकळा करण्यात आला.
आपल्या हक्कासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी राष्ट्रीय समाज पक्ष जनता दल या संयुक्ताने आज राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण भारतामध्ये maharashtraमध्ये शेतकऱ्याच्या अक्षरशः कांद्याच्या डोळ्यात पाणी आणले. आज कांद्याचे हमी भाव, कांद्याला उत्पन्न आज एकरी 30,000 रुपये खर्च येतो आणि कांदा मार्केटला 6 महिने तो शेतकरी बिचारा रात्रंदिवस कष्ट करून तो जर मार्केटला जर कांदा घेऊन गेला तर त्या कांदा अक्षरशः कवडी मोल 5 आणि 10 रुपये किलो फक्त कांदा विकला जातो. अरे काय शेतकऱ्यांचे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी एवढा अत्याचार होतो कांद्याच्या विसर्गात की शेतकऱ्यांनी कांद्याबद्दल चांगला ठोस निर्णय घ्यावा. त्यानंतर शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे, आमची अशी मागणी आहे. जर बाई आली तर लाईट जाती आणि बाई गेली तर लाईट येते, ही अशी महामंडळाची युक्ती. आज शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे. आज जर कंपनीमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना जर 6 तासापूर्वी जर अर्धा तास ड्युटी केली तर त्याला त्या ठिकाणी की हे मिळतो. आणि आज शेतकरी 24 तास कष्ट करून आज शेतकऱ्यांना आज काय हाती अजिबात नाही. आमची प्रमुख मागणी की सगळं महामंडळाने दिवसा लाईट द्यावा. आणि maharashtraत असताना धनगर समाज हल्ले होतात आणि काय केलं लोकांनी हल्ले होण्यासाठी, ज्या ठिकाणी स्थानिक पोलिसांचा प्रश्न विचार केला त्या ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल होत नाही. अशा वेळेस मेनपावर हल्ले करणाऱ्या गुन्हे दाखल झालेच पाहिजे. गायरान जमिनी, या गायरान जमिनी संपूर्ण गायरान जमिनी सुद्धा चरवला सर्व शासनाने प्रयत्न केला असं शेतकरी मानाला. maharashtraत रांजणगाव औद्योगिक MIDC प्रश्न पाहतो मी साहेब की आज सगळ्या परिसरामध्ये गाव पातळीवर आज या ठिकाणी प्रदूषण होत चाललंय, संपूर्ण प्रदूषण चाललंय, रोगराई मारणं जीवनाचा प्रश्न आहे. या ठिकाणी शासनाने सुद्धा स्थानिक रोजगार उपलब्ध करून द्यावा. आणि ह्या ठिकाणी सर्व माझे बांधव या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे, जनता दलाचे आणि या ठिकाणी सर्व पक्ष आम्हाला या ठिकाणी मोलाची अशी साथ या ठिकाणी केलं खरोखर हा शेतकऱ्यांचा प्रश्न आम्ही पंचायत समिती सदस्य आबासाहेब चौधरी यांच्या या ठिकाणी आगमन झालं, कारण त्यांना माहिती होतं स्वतः शेतकरी ते जरी सत्तेत असेल तरी शेतकऱ्याविषयी त्यांची कळकळ आपल्या ठिकाणी जाणून गेली. तर मी शासनाला सांगू इच्छितो, आज या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केला, जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढच्या महिन्यात आम्ही कलेक्टर ऑफिसवरती हजारो लाख संख्येने त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आम्ही.
होत्या त्या ठिकाणी जर शासना घेतली तर आम्ही मंत्रालय मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. पण जोपर्यंत आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी हा सगळ्या देशाच्या जोगीचा पसंत आहे. शेतकरी मी विनंती करतो, कळकळ करतो, या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांच्या एकदा मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो.
आहे आणि खऱ्या अर्थानं हा भारत शेतकऱ्यांच्या जीवावर आहे आणि शेतीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्याची अवस्था अशी असेल तर खऱ्या अर्थानं बांधवांनो अत्यंत गंभीर अशी समस्या शेतकऱ्यांची होऊन बसलेली आहे. कांदा पिकवला तर कांद्याला भाव नाही, ऊस पिकवला तर ऊसाचा तुमच्या लक्षात आलं का गुराळवाला पळून जातोय, पेमेंट देत नाही. शेतकरी अत्यंत भयानक परिस्थितीमध्ये सापडलेला आहे आणि शेतकऱ्यांना जर वाचवायचं असेल तर शेतकऱ्याला दिवसा लाईट दिली पाहिजे, कारण मजूर दिवसा मिळतं, रात्रीचं मिळत नाही कांदा लावायला. दिवसा जर कांद्याची लागण होत असेल, तुम्ही लाईट रातची देत असाल तर ते शेतकऱ्यांनी मजुराचा पगार पदर भरायचं कुठून? आणि अशा भयंकर समस्येमध्ये शेतकरी सापडलेला आहे. शेतकऱ्याच्या बद्दल सरकारचं नियोजन नाही. मेंढपाळांचा प्रश्न तोच आहे. मेंढपाळांना सुद्धा बांधवांनो अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. अनेक त्या ठिकाणी मेंढपाळांच्या चोऱ्या होतात, त्यांचं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर गुन्हे दाखल करून घेतले जात नाही, त्यांची दखल घेतली जात नाही. या पुढच्या काळामध्ये असा जर प्रकार घडला तर बांधवांनो यशवंत सेनेच्या माध्यमातून, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून, जनता दलाच्या माध्यमातून, आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि या पुढच्या काळामध्ये जर शेतकऱ्याला हमीभाव मिळाला नाही, शेतकऱ्याचा जर विचार सरकारने केला नाही तर राज्यव्यापी आम्ही शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही. याला शासन जबाबदार राहील हे या ठिकाणी मी ठामपणे सांगतो. आम्ही आपल्याला मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे, आपण या मागण्यांचं निवेदन शासनापर्यंत पोहोचवं, शासनाने त्याची दखल घ्यावं. जर 15 दिवसामध्ये हा निर्णय घेतला नाही तर बांधवांनो आंदोलन करणार की नाही? सगळे सगळे रस्ते उतरणार का नाही? आरपारची लढाई आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. एवढ्याच या ठिकाणी मी जाहीर इशारा देतो. सर्व संघटनेच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्या शासनाला सांगू इच्छितो, या पुढच्या काळामध्ये कुठल्या प्रकारचा शेतकऱ्याच्या पोरावर अन्याय होता कामा नये, कुठल्या प्रकारच्या पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे दाखल करून घेतले कामा नये, तलाठ्यांनी नोंद करताना अडवणूक करता कामा नये. विविध मागण्यांनी शेतकरी ग्रासलेला आहे. शेतकऱ्याला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर न्याय मिळत नाही, त्याला बाहेर उभं केलं जात आहे. अशा पद्धतीची वागणूक मिळता कामा नये. हे मी या आंदोलनाच्या निमित्तानं जाहीर आपल्याला इशारा देतो. तालुक्यामध्ये अवैध धंदे, बेकायदेशीर धंदे बोकाळलेले आहेत, तिकडे लक्ष द्या, शेतकऱ्यांना न्याय द्या, शेतकऱ्यांचं संरक्षण करा. एवढंच या आंदोलनाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. मी आपल्याला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कुणी बोलणार आहे का?
सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला असून त्यामुळे सरकारने वीज बिल माफ करणे तसेच कर्ज माफ करणे गरजेचे आहे. या विरोधात कोणतेही प्रस्थापित पक्ष आवाज उठवत नसल्याची खंत यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली. तसेच शिरूर तालुक्यात बिबट्याचे प्रमाण वाढले असून गावोगावी बिबटे मनुष्य व पशुधनावर हल्ला करीत आहेत. त्यामुळे त्यांना बिबट्यापासून संरक्षण मिळावे यासाठी वन विभागाने कायमस्वरूपी प्रतिबंधक उपाययोजना करणे गरजेचे आहे. बिबट्याच्या भीतीमुळे शेतीला दिवसा सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत वीज मिळावी कांद्याला हमीभाव मिळावा, मेंढपाळांना चराऊ कुरणे द्यावीत, राज्यात विविध ठिकाणी मेंढपाळावर हल्ले होत असून त्यांना संरक्षण मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी maharashtra शासनाचा निषेधही आंदोलकांच्या वतीने करण्यात आला. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, शिरूर, पुणे.